काम करणाऱ्या लोकांना सत्ता दिली आणि त्यामुळे आणखी आमची जबाबदारी वाढलेली आहे, म्हणून आता त्यांचे आभार मानायला मी या भागात आलो.
नाही, आज आज पक्ष
कोस्टल रोडवर जे पॅचेस पडलेले आहेत त्याची दखल पंतप्रधान कार्यालयानं घेतलेली आहे आणि मुख्य सचिवांना निर्देश दिलेला आहे. तुम्ही मुख्य
बिलकुल यामध्ये मी स्वतः लक्ष घालीन आणि मुंबईच्या महापा महापालिका आयुक्तांशी देखील मी स्वतः बोललोय आणि त्यांना या संदर्भात गांभीर्याने घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
तुम्हाला धमकी आल्यानंतर श्वेता महाले यांना सुद्धा धमकी आलेली आहे, कसं बघता एकूणच याच्याकडे?
खरं म्हणजे धमक्या या मला यापूर्वी देखील अनेक वेळा आल्या होत्या. म्हणजे अगदी मी जेव्हा शाखा प्रमुख होतो तेव्हा आमचे आनंद दिघे साहेब होते, त्यावेळेस देखील लेडीज बार बंद केले मी, डान्स बार बंद केले त्या काळात. त्यावेळेस देखील खूप धमक्या आल्या, ठार मारण्याच्या धमक्या आल्या आणि अनेक प्रयत्नही झाले, परंतु मी कधी घाबरलो नाही. गड गडचिरोलीचा मी पालकमंत्री होतो त्यावेळेस देखील नक्षलवाद्यांनी देखील मला धमक्या दिल्या, परंतु त्यांच्या धमक्यांना मी कधीच भीक घातली नाही आणि आपल्या गडचिरोलीच्या पोलिसांनी अतिशय चांगलं काम केलं नक्षलवाद संपवण्यासाठी. त्याचबरोबर गडचिरोलीमध्ये पहिला प्रकल्प सुरू करण्याचं काम या ठिकाणी मी केलं सुरजागडमध्ये आणि त्यामुळे नक्कीच आता तिथल्या हाताला काम मिळतोय. आणि गडचिरोलीत देखील आपण बघताय की नक्षलवाद जवळपास संपुष्टात आलाय आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी देखील सांगितले दोन हजार सव्वीस पर्यंत आपला देश नक्षलमुक्त करायचा. आता स्वतः मुख्यमंत्री गडचिरोली बघतायत, ते पालकमंत्री आहेत आणि म्हणून अशा अनेक वेळा मला धमक्या आल्या, पण या अशा धमक्यांना मी कधी भीक घातली नाही, धमक्यांना मी कधी घाबरलो नाही, घाबरणारही नाही.
जालन्यात जालन्यात आज दहावीचा पेपर होता, आज दहावीचा पेपर फुटलेला आहे, काय सांगाल?
वोरा वोरा
पहिला
त्याची चौकशी केली जाईल आणि आम्ही ठरवलंय कॅबिनेटमध्येच की कॉपी मुक्त Maharashtra करण्याचा संकल्प आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि ज्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल,
वोरा Vohra Vohra समितीचा रिपोर्ट जो वोरा समितीच्या रिपोर्ट बद्दल माहिती केंद्र सरकारने दिली की असा रिपोर्ट आमच्या रेकॉर्डमध्ये नाही.
Uddhav Thackeray Uddhav Thackeray
वारंवार Maharashtra चे राजकारण.
त्याची मी माहिती घेतो.
आज आज काही मोठे नेते, काही नगराध्यक्ष, काही नगरसेवक या ठिकाणी Nagpur आत प्रवेश करताय.
आज ज्या पद्धतीने प्रवेश होत आहे,
तुमची होर्डिंग दे धक्का लागले, नेमके कोणाकोणाला धक्के देणार आहे विदर्भात?
जपान जपान जपानचा याला संदर्भ आहे, जपानचा संदर्भ आहे.
ने
ज्या पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं रोज येत आहेत, धक्का देत आहेत, जपान झालाय उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. हिरोशिमा हिरोशिमाचा बॉम्ब तुम्ही टाकला होता, उद्धव ठाकरे म्हणतायत जपान त्यांचा झाला, त्यांच्या रोज भूकंपाचे धक्के बसतायत, त्यामुळे तुमचा बॉम्ब हिरोशिमा
तुम्ही Nagpur आत कोणाला धक्के देताय आज?
तुम्हाला धक्का देणार तुम्हाला धक्का देणार तुम्ही दिसणार पण नाही असं Uddhav Thackeray म्हणाले.
कसं आहे ह्याच्यामध्ये काही लोक म्हणाले धक्का पुरुष झालोय. खरं म्हणजे त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी मजबूत धक्का देऊन कायमचं घरी बसवलेलं आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांच्या विचाराला धक्का देणारे आणि बाळासाहेबांचा विचार सोडणारे किंबहुना पक्षातल्या चांगल्या लोकांना, त्यांची नावं मी घ्यायला गेलो तर खूप वेळ लागेल, पण जे चांगलं काम करणारे, पक्ष वाढवणारे लोक, त्यांना धक्का मारून बाहेर काढणारे जे पक्षाचे नेते आहेत त्यांना जनता धक्का दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिवसैनिक आमच्या सोबत येत आहेत आणि शिवसैनिक सोबत येत आहेत, एक विश्वास दाखवत आहेत आणि या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची, आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना काम करते आणि म्हणून एक शेअर बाजाराचं तुम्हाला मी सांगतो, शेअर बाजारमध्ये ज्या कंपनीचे शेअर त्याचे क्रेडिबिलिटी असते आणि विश्वास असतो ते शेअर लोक खरेदी करतात. किती बाजारामध्ये उलथापालथ झाली तरी ते शेअर खालीवर होत नाहीत, असे आमची शिवसेना आहे. आणि त्यामुळे या शिवसेनेवर लोक विश्वास ठेवतायत. खरं म्हणजे काम करणारी शिवसेना, बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना आणि विकासाला प्राधान्य देणारी शिवसेना. म्हणून अडीच वर्ष मी जे काम केलं, Mahayuti, मी, देवेंद्रजी, अजितदादा एक टीम बनून काम आम्ही केलं आणि त्याचा परिपाक जो आहे या विधानसभेत दिसतोय.
विधानसभा
सर, हिंदी में
नाशिक आणि नाशिक आणि
निवडणुकीमध्ये लाडकी
बताएं कि आपने
रायगड नाशिक
बहीण योजनेचा इम्पॅक्ट
कहा था कि आप, एक मिनट यार।
रायगडचा तिढा कधी सुटणार पालकमंत्री पदाचा?
लवकरच सुटेल तिढा.
सर, हिंदी में बताएं कि आपने कहा
नरेंद्र नरेंद्र महाराज म्हणाले
भाई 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 भाई
था सर
लाडकी बहीण योजनेचा विधानसभा निवडणुकीत इम्पॅक्ट नव्हता, तर साधू संतांनी संघाचे लोक घरोघरी गेले त्याचा इम्पॅक्ट होता म्हणाले.
मोफत ज्या सवलती एसटी बसमध्ये दिलेल्या आहेत त्याच्यामुळे एसटी तोट्यात जाता असं आता म्हणतायत.
प्रताप सरनाईक म्हटले की मोफत सवलती दिल्यामुळे एसटी तोट्यात जाते, लाडक्या बहिणींची सवलत.
एस टी लाडक्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, बंद होणार नाही. त्याचबरोबर एस टी मध्ये लाडक्या बहिणींना, महिलांना पन्नास टक्के सवलत दिलेली ती सवलत बंद होणार नाही, बंद होणार नाही.
sir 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 sir
Narendra Maharaj म्हणाले
चला, ओके,
sir Hindi में कर लीजिए, हिंदी में
नरेंद्र
हिंदी में बोलो.
सर।
हाँ,
सर, आपने कहा था कि आपको हल्के में न लिया जाए, नहीं तो आप टांग, तांगा पलट जाएंगे। इशारा किसके तरफ था? नंबर एक. दूसरा सवाल है कि कुछ राज्यों में मुसलमान ये मांग कर रहे हैं कि रमजान के दौरान उन्हें एक घंटे पहले छुट्टी दी जाए। क्या Maharashtra में भी इस तरीके की आप लोग सोच रहे हैं?
नहीं देखिए, आ, आ, क्या कहा पहले आपने कि मुझे हल्के में नहीं ले, ये तो मैंने पहले ही कहा है. जिन्होंने मुझे हल्के में लिया है, मैं एक कार्यकर्ता हूँ, सामान्य कार्यकर्ता हूँ, लेकिन बाला साहब और दिघे साहब का कार्यकर्ता हूँ, ये समझ के मुझे सबने लेना चाहिए. और इसलिए जब हल्के में लिया तो दो हज़ार बाईस में टांगा पलटी कर दिया, सरकार को बदल दिया, आम लोगों के आ, मन की सरकार को हमने लाया वहां पर. और डबल इंजन की जो लोग चाहते थे, डबल इंजन की सरकार चली. और देखो, मैंने उस वक्त कहा था विधानसभा के पहले मेरे भाषण में कि मैं और देवेंद्र जी दो सौ से ज्यादा सीटें लाऊंगा, तो दो सौ बत्तीस सीट आई है. और इसलिए मुझे हल्के में मत लेना. ये इशारा जिनको समझना है वो समझ ले और मैं मेरा काम करते रहूंगा. रोज आरोप लगा रहे, रोज देखो महादजी शिंदे पुरस्कार मिला, पवार साहब ने पुरस्कार दिया, एक मराठी माणूस एक.
Zee चोवीस तास.